मित्रांनो, मी Gautam सरोदे, सहकारी निलेश चौहाळ सोबत तिकोना लेणीच्या शोधामध्ये आलो आहोत आणि आम्हाला ती लेणी खूप प्रयत्न केल्यानंतर सापडलेली आहे आणि त्या लेणीच्या सभोवती खूप झाडी आणि गवत उगवलेलं आहे, त्यामुळे ती ह्यावेळेस शोधणं अत्यंत कठीण आहे. तरीही आम्ही ती शोधून काढलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, लेणीच्या शेजारी पाण्याचा एक हौद कोरलेला आहे, टाका कोरलेला आहे आणि ही लेणी जी आहे ती आम्ही शोधण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. यूट्यूबवरती या अगोदरही याचा व्हिडिओ उपलब्ध होता, परंतु मार्ग शोधणे कठीण जात होतं. परंतु त्याच व्हिडिओच्या सहाय्याने आम्ही हा मार्गसुद्धा शोधण्यात यशस्वी झालेलो आहोत आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असे हे लेणं आहे. आतमध्ये पुरेसा सूर्यप्रकाश नसल्यामुळे पूर्ण रूपाने आपला लेणीचा आतील भाग दिसत नाही.